धुळ्याच्या नलिनी देवरे नमो ड्रोन दीदी योजनेमुळे आत्मनिर्भर झालेल्या आहेत. महाराष्ट्रातील 20 महिलांना ड्रोन दीदी म्हणून सरकारकडून प्रशिक्षण देण्यात आलं होतं. नलिनी देवरे यांनी सुद्धा पुण्यात जाऊन 15 दिवसांचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर ड्रोन आणि इलेक्ट्रिक व्हेकल, जनरेटर आणि बॅटरी अशा पूर्ण 15 लाख रुपयांचा सेट त्यांना देण्यात आलाय आणि त्या स्वतः शेतात जाऊन पिकांवर कीटकनाशकं, खत फवारणी करून देत आहेत. गेल्या 2 महिन्यात नलिनी यांनी सुमारे 70 एकरावर फवारणीचं काम केलं. Yavatmal मधील महिलेनं ऑटो रिक्षा चालवत अनेकांपुढे आदर्श ठेवलाय. कोरोनामध्ये पतीचा रोजगार हिरावून गेला आणि त्यानंतर पूनम अमोल खैरेमोडे या महिलेनं रिक्षा चालवायला सुरुवात केली. त्यानंतर या रणरागिणीनं विद्यार्थ्यांना ऑटो रिक्षाद्वारे शाळेत पोहोचवण्याचं काम हाती घेतलं. एवढंच नाही तर पूनम Yavatmal शहरातील ऑटो रिक्षा चालवणारी पहिली महिला ठरली आहे. पतीची नोकरी गेल्यानंतर रडत न बसता या महिलेनं ऑटो रिक्षा चालवत आयुष्याला नवा स्टार्टर मारलाय. Gondia आगारामध्ये महिलांना फूल देत महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्यात आणि महिला दिनाचं औचित्य साधून Bhandara Gondia विभागीय आगार नियंत्रकांनी आगारात येत महिलांना शुभेच्छा दिल्यात. Gondia एसटी आगारामध्ये एकूण 40 महिला काम करतात. त्यापैकी 11 महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून एसटी बसच्या देखभाल दुरुस्तीची कामं करतात. यात एसटी बसचं पंक्चर बनवण्यापासून ते इंजिन रिपेअरिंग, इलेक्ट्रिकल वायरिंग ही सर्व कामं आता महिला बघतात. फक्त देखभाल दुरुस्तीचं काम नाही तर बस दुरुस्त झाल्यावर व्यवस्थित चालते की नाही याची चाचणी देखील या स्वतः महिला करतायत. सध्या देशभरातील रेल्वेमध्ये एकूण कर्मचाऱ्यांपैकी 8.2% महिला आहेत. त्यापैकी 13,333 महिला रेल्वेमध्ये कठीण आणि आव्हानात्मक कामं हाताळत आहेत. महाराष्ट्रातील पश्चिम आणि मध्य रेल्वे अंतर्गत 816 महिला आता ही कठीण कामं उत्तम प्रकारे पार पाडतायत. अनेक महिला locomotive pilot, station manager, train superintendent, track आणि सिग्नल देखभाल यांसारख्या आव्हानात्मक काम अगदी सहज करतायत. विशेष म्हणजे या महिला कर्मचाऱ्यांपैकी काहींची झेप ही वंदे भारतच्या लोको पायलट बनण्यापर्यंत पोहोचली आहे. चूल, मूल आणि घर ही चौकट मोडून स्त्रिया आता यशस्वीरित्या या जबाबदाऱ्या सुद्धा पार पाडतायत. आजच्या महिला कुठेच मागे नाहीत. अवयवदानातही पुरुषांपेक्षा तब्बल 3 पटीनं महिलांनी आता अवयवदान केलं. त्यात मुंबईच्या महिलांची संख्या सर्वात जास्त आहे. एका आकडेवारीनुसार गेल्या 3 वर्षात मुंबईमध्ये 1073 महिलांनी किडनी दान केल्यात. राज्यात सर्वाधिक महिलांनी अवयवदान मुंबईमध्ये केलं, तर ब्रेनडेड अवयवदानामध्ये Pune दुसऱ्या क्रमांकावर दिसत आहे. पुण्यात 715 महिलांनी किडनी तर 215 महिलांनी यकृत दान केलंय. एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी अवयवदान मोठी भूमिका बजावत असतं आणि अवयवदानातही महिलांनी आघाडी घेतल्याचं सध्या चित्र दिसतंय.
खोपोलीमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त रॅली काढण्यात आली. महिला सामाजिक कार्यकर्त्या खोपोली नगर परिषद, खोपोली पोलिसांनी एकत्र येत याचं आयोजन केलं होतं. शहराच्या मुख्य रस्त्यांवरून काढण्यात आलेल्या भव्य रॅलीमध्ये शेकडो महिला सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. Gondia मध्ये सुद्धा महिला दिन उत्साहात साजरा केला गेला. या निमित्तानं महिलांची सायकल रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये तरुणींनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतलेला होता. सुदृढ राहण्यासाठी महिलांनी सायकल चालवावी असा संदेश यावेळी देण्यात आला. सायकलिंग ग्रुपच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं. वाशिमच्या शेलू बाजार इथे जागतिक महिला दिनानिमित्तानं महिला मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांना सशक्तीकरणासह आरोग्याच्या दृष्टीनं प्रोत्साहन देण्यासाठी आयोजन करण्यात आलं. या उपक्रमातून महिलांच्या आरोग्यासोबतच त्यांच्यातील आत्मविश्वास वाढवण्याचा ही उद्देश समोर आलाय. उल्हासनगरमध्ये सुद्धा जागतिक महिला दिन साजरा केला गेला. या निमित्तानं सावित्रीच्या लेखी या संकल्पनेतून महिलांनी भव्य बाईक रॅली काढली आणि या बाईक रॅलीचं आयोजन काँग्रेसच्या माजी नगरसेविका अंजली साळवे यांनी केलं होतं आणि या भव्य रॅलीमध्ये 200 ते 300 महिलांनी सहभाग दर्शवला होता. Wardha मध्ये महिला दिनानिमित्तानं नव तेजस्विनी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनात महिला बचत गटाने उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि या प्रदर्शनामध्ये महिलांनी विविध स्टॉल सुद्धा लावलेले होते. तसंच सांस्कृतिक आणि प्रबोधनपर कार्यक्रमाचंही आयोजन केलेलं होतं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जागतिक महिला दिनानिमित्तानं पोस्ट करत शुभेच्छा दिल्यात. समाजात परिवर्तन अपेक्षित असेल तर स्त्रियांचा राजकारणातील सहभाग वाढायलाच हवा असं त्यांनी म्हटलं. महिलांना फक्त आरक्षण पुरेसं नाही, महिलांनी राजकारणातील निर्णय स्वतंत्रपणे घेण्यासाठीची व्यवस्था निर्माण करायला हवी असं मत त्यांनी मांडलंय. Amravati च्या धामणगाव रेल्वे शहरात एका कला शिक्षकानं फलकावर चित्र रेखाटत जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. निर्भीड तू, कर्तव्यनिष्ठ तू, अवतार रणरागिणीचा, आदर्श तू, अभिमान तू आम्हा जनसामान्यांचा, स्त्री शक्तीला सलाम असं लिहत फलकावर चित्र रेखाटण्यात आलंय.